मे महिन्यामध्ये सततच्या अवकाळी बेमोसमी पावसामुळे कांद्याचं मोठ्या शेतीत नुकसान झालं होतं. शेतकऱ्यांनी आपला कांदा जो आधीच चाळीमध्ये साठवून ठेवला होता त्यापैकी काही कांदा खराब होण्यास सुरुवात झाली आहे. असं असताना बाजार समित्यांमध्ये शेतकऱ्यांच्या कांद्याला कमी दर मिळत आहे. ह्या उत्पादन खर्चापेक्षा कमी दरामुळे शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान होत आहे. गुजरात सरकारने तेथील स्थित स्थानिक कांदा उत्पादकांना प्रति क्विंटल दोनशे रुपये व एका शेतकऱ्यास पन्नास हजार रुपये याप्रमाणे अनुदान जाहीर केले आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा पावसामुळे झालेलं कांद्याचं नुकसान, चाळीमध्ये शेतकऱ्यांचं कांद्याचं होणारं नुकसान आणि बाजार समित्यांमध्ये कमी मिळणारा दर यामुळे प्रचंड आर्थिक नुकसान होत आहे. याच्यावरती उपाय म्हणून केंद्र सरकारने, राज्य सरकारने अतितातडीची शेतकऱ्यांना मदत करण्याची गरज आहे. आता महाराष्ट्र सरकारचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनात तत्काळ निर्णय घ्यावा आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांना किमान प्रति क्विंटल एक हजार रुपयाचं अतितातडीचं अनुदान जाहीर करावं अशी मागणी आम्ही महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेकडून करत आहोत.
सध्या जे भाव चालू आहे तुम्हाला परवडतो का त्या भावात?
आम्हाला सध्याचे काहीच भा भाव परवडत नाही आम्हाला. आणि गुजरातच्या नुसार जर म्हटलं तर आम्हाला पाचशे ते हजार रुपये अनुदान पाहिजे. ह्या भावात आम्हाला कुठल्याही प्रकारचं परवडत नाही.